यांनी आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र सिंग यांची भेट घेतली आणि त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या विकासाचा आघाखामी माननीय मुख्यमंत्र्यांना बाधा राज ठाकरे यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे पण एक गोष्ट मला कळली नाही साहेब तुम्ही दोन भाऊ एकत्र आल्यानंतर हक्के बनुकी आणि मग महाराष्ट्र सत्ता तुम्ही तुमच्या आता आणणार असे आढावा झाल्या त्याचं काय झालं ते लोकांना कळलं पाहिजे महाराष्ट्राला वेटच्या निवडणुकीमध्ये भोपळा का आला महाराष्ट्राला कळलं पाहिजे आणि काल फोकळा आला आणि राजसाहेब तुम्ही आज लगेच मुख्यमंत्र्यांना भेटतायकाड्या घेऊन तुम्हाला ठामपणे कळलं की आता महानगरपालिका आमची येणार नाही महानगरपालिका देखील असा भोपळा होईल म्हणून आता हा विकास आराखडा जो तुमच्याकडे होता तो तुम्ही आता मुख्यमंत्र्यांनी नेऊन दिला जे निवडणुकीच्या आधीच तुम्ही कबूल केलं तुम्हाला खूप धन्यवाद अभाग आहे जय महाराज रिपोर्ट पण वेल न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री